आता माझ्या काही प्रश्नाचं उत्तर दे. झालं खोकून? काल कुठं कोणा संग पळून गेल तुम्ही म्हणून व्हिडिओ कॉलच करा, व्हिडिओ कॉलच करा? सांग,
मला
कोणासोबत असं पळून गेल तुम्ही म्हणून व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉल करा म्हणत होते?
असंच केलं उगाच.
असं दोघं नाही. काय बोलली तू? कुठं आहे, नकरा करायचं नाही, व्हिडिओ कॉल करा.
मग क्रिशा किती रानात रडत होती, त्याला घ्यायला म्हणल्यावर आला नाही. आणि कुठं घरात झोपल्याला निवांत.
मग तिथं मी काय करणार आहे?
मी काय करणार?
हा, व्हिडिओ कॉल करा म्हणजे कुठं काय पळून जात होतो काय मी?
मरणाचं ऊन ऊन आहे. व्हिडिओ कॉल,
व्हिडिओ कॉल करा म्हणजे
व्हिडिओ कॉल कर. त्यात काय चूक झाली?
कोणत्याही गोष्टीचा संशय तुझ्या डोक्यात कुठनं येत आहे नेमकं?
ए संशय, मी काय तुम्हाला म्हणली काय तुम्ही पळून गेला काय?
कोण कान भरतंय? हा, व्हिडिओ कॉल करा, मग कशामुळे व्हिडिओ कॉल करा?
घरात झोपलेलं होतं त्यामुळं मी म्हणले, तुम्ही काय म्हणला मी बाहेर आहे. बाहेर कुठं, घरात तर असेल की व्हिडिओ कॉल करून दाखव. काय चूक झाली त्याला? लगेच कालवा लायला.
आता फिरवते काय विषय फिरवते?
हा, विषय फिरवती.
कोणासोबत हाय मला समजलं याच, मला समजलंय कोणासोबत हाय, हे शब्द कसले?
तुमच्या हा तुमच्या डोक्यात येत ती वेळ सांगितली मी. दुकानावर जाऊन ये.
तुला नीट राहायचं असेल तर नीट राहा, नाहीतर तू जा.
हा जा.
कामाला जाती म्हणजे उपकार करा ना. मी पण कामालाच असतोय रोज.
मी जाणार नाही, मी पण जाणार.
काल अन आज, काल गेली एक दिवस, आज जाशील तरची गोष्ट आहे. 2 दिवस माझ्यापेक्षा म्हणजे जास्त काम केलंय तू, नाहीतर कुठला काम करून काही हे नाही पडत झाले तू.
3 दिवस
काम नाही सध्याला म्हणून मी घरी आहे.
घरात पीठ नाही, ते ज्वारी काढून पीठ करून आण.
आण.
आण, मी पण करून आणणार नाही आता. अगं जायचंय का मला, 2 घास खाऊन घेऊ दे.
राग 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 काढती लेकरांवर. आर्यनला कसं लागलं तेव्हा बाकमनी बुकी लागली त्याला.
आर्यनची चुकच दिसत नाही.
सहज उभारलंय लेकरून त्याला बदमनी बुकी घालती काय? तुझ्या व्हिडिओत मी बोललो नाही, म्हटलं जाऊ दे, आपण कशाला बोलायचं. काल एका दादानं पण कमेंट केली ती
माझी चूक नाही पण तुमचे हे जे आहे का, माझी चूक नाही पण तुमच्या पप्पाची आहे का?
असं म्हणून तर तुमच्या
मला, एका दादानं कमेंट केली ती, पूजाच्या व्हिडिओत तू कशाला लुडबुड करायला, म्हणून मी काय बोललो नाही तुझा व्हिडिओ चालू असताना.
केली.
अगं दम काढ की.
काय करी जमणे.
अगं 8 वाजता आले ग दोन.
मग कसं दात खाती लेकरावर.
विसरून घ्या यांचं डोकं घ्या.
<laughs> व्हिडिओ कधी करायचे?
खाली बस, माझ्या हातानं करतो.
स्वतःला पण होत नाही, होत नाही ते दुसऱ्याला पण करू देत नाही.
बस खाली, माझ्या हातानं तुझी भांग पाडू आपण. बस.
भांग पाडायची नाही, त्याची केस पॉप घालायचे ते. त्रिशा चिटकी, माझी चिटकी किती भारी आहे, दम निघाला त्याला.
मारती तुला त्रिशा मम्मी? हा, मम्मीने मारलंय? कुणी मारलंय तिथं?
पप्पाने.
कुणी मारलंय तुला? भाऊनं मारलंय? भाऊला मी मारू का? भाऊला मी मारू? एक दिवस सुखाचा नाही घरात, बडबड बडबड बडबड, 12 महिने तेच चालू आहे.
थांब ग. काय
लेकरांवर दात काय खाती, लेकरांना बदा बदा काय झपक देती, अशानं बिघडतील लेकरं. काल शाळेत जाऊन आलोय मी. आर्यनचे सर बोलले पोरग हुशार आहे पण आगाव पण आहे, म्हणजे असं आगावपणा करतोय. सांगतोय त्याला 17 बाऱ्या. मी एक एकदा रागात आलो आणि मारलं की मग माझं मार पण त्याला हलकं नसतंय. सगळेच काढून टाकले बघा केस.
ते जे बारकी आहे ते काय राहणार नव्हती ते आज.
गोड गोड पप्पी दे आम्हाला, गोड गोड.
तेवढाच येत आहे त्याला, दुसरं काय येत नाही.
दुखतंय तिथं. अयो
म्हशी
अयो,
काल म्हैसवर बसलेली होती ती.
म्हशीवर बसले होते तू बाय? गाडीवर आली का नाही? मी आलतो का नाही गाडी घेऊन तुला घ्यायला?
गाडीवर नाही, तिथं रानात.
आणि मोबाईल व्हिडिओ करणार असशील तर ने, नाहीतर मोबाईल घरीच ठेवून जा. आणि व्हिडिओ तुझा बिगर टायटलचा पण टाका म्हणलं, टाका टाका असं म्हणून सगळे म्हणतात. म्हणजे काही न लिहिता पण काय पण काम करते त्याचा व्हिडिओ करायचा, पोस्ट करायचा. मी तुला ती स्टेप दाखवेल कसं करायचं ते. आणि म्हणजे टायटल थंबनेल नाही याची पण गरज नाही, डायरेक्ट द्यायचा फेकून. रेशमा वहिनी करते तर तोंड तसं कराय काय होतंय तुला? चेष्ट्यात घेते की काय तू मला? 2 बाऱ्या झाले व्हिडिओ चालू केलाय तसा. देईल बुकी भाक म्हणी तोंडावर.
बधीर वळणच नाही तुला बिलकुल. तू का अशी तोंड करते बाया? पपी दे गोड गोड. भाऊ भूत कोण आहे?
अरे ओली कपडे असेल तर घरात वाळूवर घालायला येत नाही का?
तू भूत आहे का मी भूत आहे?
दोरीवर उगाच्या उगाच असं उलट करता.
काय पकडू? मम्मा पप्पी पावडर लावते मला. पप्पी दे आता एक. इथं बस अशी. पप्पी दे,
त्रिशा, तू पण येणार आहेस कामाला?
पप्पी दे की एक. डोळे बंद करू मी? असं म्हणायचं डोळे बंद कर, असं नाही म्हणायचं, डोळे बंद कर म्हणायचं. काय कसं दिसायलंय हे असे? अरे जा की आंघोळ कर. बस ग बस बस. आयो लय गोरा झालो आता बघ मी.
तुझी समोरचे केस असं कसं झालं?
पापा की परी है वो मेरी.
थांबे.
त्रिशा हाय कर की ग. पावडर पकडती.
पप्पा
आयो
पप्पा येऊ द्या.
आयो बस बस.
तुला
किती पावडर लावती की पोरगी मला.
पप्पा
चला बाय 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 कर गे, असं बाय कर. हा का आहे माझ्या डोक्यात बघ बरं, काय आहे? जू म्हणजे वा उ वा, त्याला आमच्या भाषेत जू म्हणतात. हिंदी शब्द आहे ना जू, आहे का? काढ काढ काढ, किती आहे, मार त्याला, जूला मार. हिंदीमध्ये जू शब्द असतो उवासाठी. आयो इथं पण आहे का? मार इथं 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 आहे का? हाय. आयो हाय का? हाय. आता पप्पी दे गोड गोड मला मला असं असं डायरेक्ट दे की.
नकटे.
आई पप्पा.
हा?
वडापाव नाही का हो?
वडापाव खायचंय तुला?
वडापाव.
खाती का वडापाव? कसं खाणार दाखव तोंड करून. कसं खाणार वडापाव?
जायचं काय तू?
आणतो. कसं वडापाव खाती दाखव.
त्याच्या होटावर लागलेली काळी झोट झाली ती.
वडापाव आयो दाखव. अयो अयो. चला बाय.